I am sorry आई. अगं कशासाठी? कौस्तुभ रागावून निघून गेले, पण मी आता प्रयत्न करते स्वतःला बदलण्याचा. थोडा वेळ लागतोय इतकंच. बरं बरं ठीक आहे, तू जाऊन ये आधी, त्या तिला म्हणाल्या आणि ती आत निघून गेली. तिच्या बोलण्यावरून तरी ती अगदीच साधी वाटते. असं काही वाटत नाही की ती फार चालू वगैरे असेल. मला पर्णिकाचं ऐकायलाच हवं. बघू, आज रात्री बोलून घेते पर्णिका केतनसोबत. उगाच नसता घोर जीवाला लावलाय. आई तिची बाहेर येण्याची वाट पाहत मनाशीच विचार करत होती. आपण ऐकत आहात गुंतण्या आतूर फिरूनी या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करते गुंतण्या आतूर फिरूनी भाग 31. मृण्मयी, काय चाललंय काय तुमच्या दोघात? का निघून गेला तो असा? मला आता कळायला हवंय. हां, गेले कित्येक दिवस झालं मला जाणवतंय आणि आज तर माझ्यासमोर तो असं बोलून गेला. तू तरी काही बोलणार आहेस का आता? आई तिच्या समोर जाऊन तिलाच प्रश्न करत होती आणि मृण्मयीच्या डोळ्यात एकाएकी अश्रू जमा झाले. काय विचारते मी मृण्मयी, बोलतेस का आता? डोळ्यात पाणी यायला मी फक्त विचारते तुला. आई पुन्हा विचारू लागलेली अन एवढ्यात पर्णिका तिचा फोन तिथंच विसरला म्हणून तो न्यायला माघारी आलेली. आईने मृण्मयीला केलेले सगळेच प्रश्न तिनं ऐकलेले. अरे च्या, माझा फोन तर इथंच विसरला, असं म्हणत ती आत आली आणि तिनं बेडवर असलेला फोन उचलला. काय झालं आई? पर्णिका, बरं झालं आलीस. अगं मी बोलले होते ना तुला काल, मला या दोघांच्यात काहीतरी बिनसल्यासारखं वाटतंय. बघ आताही कौस्तुभ कसा निघून गेला आणि मी हिला विचारते तर काहीच बोलत नाहीये ही. आई म्हणाली तसं पर्णिकाने मृण्मयीकडे पाहिलं, जी चांगलीच घाबरलेली होती. ती आता केविलवाणी पर्णिकाकडेही पाहत होती. तिच्या डोळ्यात अश्रूही होते आणि ती काही बोलतही नव्हती. आई, आई शांत व्हा, तुम्ही आधी बाहेर या थोडं माझ्यासोबत. अगं पण का? तिला विचारू तर दे काय झालंय, नक्की नक्की कोण चुकतंय अन असं का वागतायत हे दोघं, मला कळू तर दे. हो हो, आधी माझ्यासोबत इकडं या तर. डोळे भरलेल्या मृण्मयीला शांत राहायचा हाताने इशारा करत पर्णिका त्यांना हाताला धरून बाहेर घेऊन आली. पर्णिका, अशी बाहेर का घेऊन आलीस मला? तिला तरी विचारलं असतं. तू मला का बोलू दिलं नाहीस तिच्याशी? आई, मला माहिती आहे काय प्रॉब्लेम झालाय त्यांच्यात. केतन कालच बोललेत कौस्तुभ भाऊजींशी. आमचं रात्रीच बोलणं झालंय यावर.
काल बोलला केतन कौस्तुभ सोबत? मग तू मला बोलली नाहीस ते? आई अहो पाहताय ना काय वेळ चालली आहे. ती अशी हॉस्पिटलमध्ये सकाळी सुद्धा किती घाई होती. आणि खरं तर तुम्हाला सांगायला नको या सगळ्या गोष्टी, उगाच तुम्हाला टेन्शन यायचं म्हणून मीच केतनला म्हणाले की नका सांगू. मी आहे ना आई, मी आणि केतन आम्ही दोघं सगळं ठीक करतो. ठीक आहे, बस थोडा वेळ द्यावा लागेल तिला. म्हणजे नेमकं काय झालंय? ही गोष्ट अशीच सांगण्यासारखी नाहीये. आता मलाही जायचंय लग्नाला, एवढा वेळही नाहीये. एवढंच सांगेन की ती आपल्यासारखी नाहीये, थोडी मानसिकदृष्ट्या कमजोर आहे. तिला उगाच कसलाही दबाव टाकू नका, नाहीतर ती आणखीनच घाबरून जाईल, टेन्शन घेईल. ओके? काय ग पर्णी, हे असं काय अर्धवट सांगत आहेस? नीट बोललीस तर मी बोलते ना तिच्याशी. दोघांचं चुकत असेल तर दोघांशी बोलूया, पण कळायला तर हवं काय झालंय. आई आपण बोलू यावर, आता नाही ना बोलता येणार सगळं. तिला इथून घरी सोडू देत तोपर्यंत शांत राहाल, म्हणून आत्ता नका विषय काढू तिच्यासमोर काहीसुद्धा. हे सगळं आपण सगळं मिळून सॉल्व्ह करू, I promise you. बरं, पण काही काळजीचं कारण तर नाही आहे ना? का तिच्या आयुष्यात दुसरं कोणी नाही ना ज्यामुळे त्या दोघात? नाही नाही आई, असं काही नाही आहे. तुम्ही नका जास्त विचार करू. ती थोडी वेगळी आहे, तिला थोडं वेगळं हँडल करावं लागेल आपल्याला. का काय झालंय ते सगळं मी सांगते नंतर तुम्हाला, मग तर झालं. बरं, मग मी जाऊ आता? पर्णी अगं काय किती वेळ, मी खाली वाट पाहतोय. आता येशील मग येशील, बरं फोनही उचलेना झालेलीस. एवढ्यात केतन तिच्यावर चिडत आलेला. अहो आईंना कळालं सगळं त्या दोघातलं, त्यांनाच समजावत होते जरा. पर्णिका इशारा करत म्हणाली तसं केतनला समजलं. ओ आई, अगं काळजी नको करूस, आम्ही आहोत, तू कसलाही विचार करू नकोस बरं. आणि आई फक्त तिच्याशी आधीसारखं वागा हां प्लीज, पर्णिका म्हणाली. बरं हो, चला मग येतो आम्ही. चला केतन. हो आई, कूल डाऊन, बोलू रात्री आपण. आमच्या दोघांवर विश्वास आहे ना? केतन आईच्या खांद्यावर थोपटत म्हणाला आणि आईंनी मान हलवली. केतन आणि पर्णी तर निघून गेले, पण आईला काही समजायलाच मार्ग नव्हता की नेमकं दोघात काय झालंय. ती बराच वेळ स्वतःला शांत करत बाहेरच थांबलेली. एवढ्याच एका विचारावर की पर्णिका आणि केतन घर एक राहण्यासाठी झटत आहेत, तर ते तसं काही होऊ देणार नाहीत. आणि इकडे आतमध्ये मृण्मयीला मात्र आता आपलं काही खरं नाही असं वाटू लागलेलं. शिवाय त्यांना ती काय सांगणार होती? आई वडिलांना दोष देऊन रिकामी तर होऊ शकत नव्हती. पण तेवढ्यातून पर्णिकाचं ते सावरून घेणं पाहून तिला तिच्याबद्दल प्रचंड रिस्पेक्ट वाटू लागलेला. तिला खरं तर वॉशरूमला जायचं होतं, पण सोबत कोणी नव्हतं. मग मात्र तिची तीच बेडवरून उतरण्याचा प्रयत्न करू लागली. आईंना तरी कोणत्या तोंडाने हाक मारणार होती? आणि कशी बशी बेडवरून उतरली तर तिचा धक्का लागून तिथला पाण्याचा ग्लास खाली पडला आणि त्या झालेल्या आवाजाने आई धावत आत आल्या.
अगं काय मृण्मयी, एकटी का उतरते आहेस? मला हाक मारायचीस ना, मी आले नसते का? तिच्याजवळ येत तिला आधार देत त्या म्हणाल्या. तिला मात्र उगाचच गिल्टी वाटत होतं. त्या आपल्याबद्दल आता काय विचार करत असतील हे राहून राहून मनात येत होतं. I am sorry आई. अगं कशासाठी? कौस्तुभ रागावून निघून गेले, पण मी आता प्रयत्न करते स्वतःला बदलण्याचा. थोडा वेळ लागतोय इतकंच. बर बर ठीक आहे, तू ये जाऊन आधी, त्या तिला म्हणाल्या आणि ती आत निघून गेली. तिच्या बोलण्यावरून तरी ती अगदी साधी वाटत होती. असं काही वाटत नव्हतं की ती फार चालू वगैरे असेल. मला पर्णिकाचं ऐकायलाच हवं. बघू आज रात्री बोलून घेते केतन पर्णिकासोबत. उगाच नसता घोर जीवाला लावलाय पोरांनी. आई तिची बाहेर येण्याची वाट पाहत मनाशीच विचार करत होती. इकडे निशिकांत आणि कियारा काश्मीरला पहलगामला पोहोचलेले. तिथं पोहोचायला त्या दोघांना सायंकाळ झालेली. ठरलेल्या हॉटेलमध्ये चेक इन करून रूमची कीज मिळवली आणि त्यांच्या रूममध्ये आले. Nishikant, I am starving, Kiara आत येताच म्हणाली. हो तू फ्रेश हो, आपण जातोय जेवायला लगेच. ओके मी आलेच फ्रेश होऊन, म्हणत ती फ्रेश व्हायला बाथरूममध्ये गेली. दोघंही काहीच वेळात आवरून खाली जायला निघाले. थंडी होती तिथं, कारण बर्फ पडत होतं. अंगावर जाणवणारी थंडी कमी करण्याचा प्रयत्न करत कियारा निशिकांतच्याही आधी धावतच पायऱ्या उतरत निघाली होती. खाली जाताना जिन्याच्या एका वळणावर समोरून एक व्यक्ती अचानक समोर आली आणि घाईत असलेल्या तिला धडकता धडकता वाचली. अन खाली पाहून चालणारी ती अशा अचानक त्या व्यक्तीच्या समोर येण्याने चिडली. ए यू, दिखाई नहीं देता, आंखें फूट गई है क्या? नेहमीसारखं तिच्या तोंडातून वाक्य आधी गेलं आणि मग तिनं समोर पाहिलं. अन एव्हाना सॉरी सॉरी म्हणत त्या व्यक्तीनेही तिच्याकडे पाहिलेलं अन दोघंही एकमेकांना पाहून पुढच्या क्षणाला शॉक झालेले. तू? हो मी, पण तू इथं? तोही तिला तिथं पाहून म्हणाला. कियारा पुढं काही म्हणणार एवढ्यात मागून निशिकांत आल्याचं तिला दिसलं. कियारा, what happen? निशिकांतनी विचारलं. काही नाही. किती हळू चालताय निशिकांत, चला ना, मला भूक लागली आहे खूप, म्हणत ती सरळ वाट बदलून निघूनही गेली. निशिकांत ही तिच्या पाठोपाठ निघून गेला आणि तो मात्र तिथेच थांबलेला ती जाईपर्यंत मागे पाहत राहिला होता. तो अन्वय उर्फ रोहित होता, कियाराचा एक्स बॉयफ्रेंड. तिला ज्याच्याशी लग्न करायचं होतं आणि ज्याला तिच्याशी लग्न करायचं होतं. आताही तिला पाहून त्याच्या मनात पहिल्या भावना जागृत झालेल्या, काहीतरी राहिलंय म्हणून त्याच्या रूममध्ये निघालेला तो धावतच रूममध्ये पोहोचला. पुन्हा खाली येऊन तिला भेटून कसाही करून तिचा नंबर त्याला मिळवायचा होता. किती दिवसांनी ती समोर आलेली. अचानक लग्नाचं वचन देऊन भलत्याच कोणाशी तरी लग्न केलेली कियारा, त्याला आता तिला सोडायचं नव्हतं.
कियारा आणि निशिकांत तेव्हा आपलं टेबल पकडून बसलेले. निशिकांत ऑर्डर देत होता आणि कियाराच एकदम समोर लक्ष गेलं तर अन्वय तिला तिच्या समोरच्याच टेबलवर बसलेला दिसला. त्याला पाहून पुन्हा एकदा तिच्या हृदयाची स्पंदनं चांगलीच वाढलेली. पण पुढच्या क्षणाला त्याच्यासोबत कोणीतरी नवीन मुलगी होती ते पाहून तिला वाईट वाटलं. तो अगदीच तिच्यासोबत वेगळं वागत होता, जे की कधीतरी तिच्याशीही त्याचं वागणं होतं. पण तिच्याशी बोलतानाही तो मध्येच कियाराकडे पाहत होता. त्याच्या नजरेत अजूनही तीच ओढ दिसत होती कियाराला. पण आता या क्षणाला तिला त्याला जाऊन भेटावं असं वाटत होतं, पण निशिकांत सोबत असल्याने ती शक्यतो त्याच्याकडे पाहणंही टाळत होती. कियारा पहिल्यांदा असं वागत होती, अर्थात त्यामागे कारण होतं निशिकांतची ती धमकी. तिचं असं काही समोर आलं तर तो तिला गोळ्या घालायला कमी करणार नव्हता. मग काय, ती आपली शहाण्यासारखी वागत होती. पण इतक्या दिवसांनी भेटलेल्या अन्वयला पाहून मनात चाललेली हलचल थांबवणं बहुतेक तिला जमणारं नव्हतं. काही वेळाने ऑर्डर आली. निशिकांत आणि कियारा डिनर करू लागले. कियाराला खरं तर तो समोर आल्यापासून पुन्हा तीच ओढ छळू लागलेली. किती जरी झालं तरी ते तिचं पहिलं प्रेम होतं. एकदा तरी भेटून त्याच्याशी बोलावं ही इच्छा तिला तीव्रतेने छळत होती. आजचा पार्ट इथंच संपलेला आहे. बघूया ही कियारा कधी सुधारेल का, तिला निशिकांतचं खरं प्रेम कधी उमगेल का, आणि मृण्मयी सगळ्यांचं मन जिंकू शकते का? ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.